जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीच्या वतीने आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी राज्यभर निर्धार आंदोलन करण्यात आले. पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याजवळ सकाळी 10 वाजता हे आंदोलन पार पडले. या आंदोलनात महाविकास आघाडीच्या वतीने सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वक्त्यांनी सरकारवर टीका करताना सांगितले की जनसुरक्षा विधेयक हे लोकशाही विरोधी असून नागरिकांच्या संविधानिक व मूलभूत अधिकारांवर गदा आणणारे आहे. सरकारवर टीका करणे, लोकहिताचे प्रश्न उपस्थित करणे, आंदोलन करणे यांसारख्या घटनांनाही गुन्हा ठरवण्याचा या विधेयकात प्रयत्न करण्यात आला आहे. यामुळे संघटना, कार्यकर्ते, पत्रकार, अभ्यासक व सामाजिक चळवळींवर कठोर कारवाई करून दडपशाही केली जाणार असल्याचा आरोप करण्यात आला. मालमत्ता जप्ती, दंड व तुरुंगवास अशा कठोर शिक्षांची तरतुदी नागरिकांच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याचे निदर्शनास आले. आधीच दहशतवाद व नक्षलवाद रोखण्यासाठी पुरेसे कायदे अस्तित्वात असताना हा नवीन कायदा आणण्यामागे उद्देश लोक आंदोलनांना दाबवण्याचा असल्याचाही आरोप यावेळी करण्यात आला. शेवटी आंदोलनकर्त्यांनी जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करण्याची मागणी केली.
शासनाच्या विरोधात जो कुणी व्यक्ती जाईल, जी कुठली संघटना जाईल, जो कुठला पक्ष जाईल, त्या साऱ्यांना दबवण्यासाठीच हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये अनेक कायदे आहेत, ज्यांचा वापर करत आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करायचं काम केलेलं आहे. दुर्दैवानं या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीमध्ये लॉ अँड ऑर्डर एका बाजूला आणि शासनाचा निर्णय दुसऱ्या बाजूला असं होत असताना हा जुलमी कायदा केवळ आणि केवळ शासनाला कोणी विरोध करू नये, विरोध करणं शक्य होऊ नये या एकाच उद्देशानं आणलेला आहे. एका बाजूला देशाचे गृहमंत्री, पंतप्रधान सांगतायत की देशामधला नक्षलवाद संपुष्टात आलेला आहे. दुसऱ्या बाजूला देवाभाऊ सांगतायत की फक्त 2 तालुक्यामध्ये नक्षलवाद शिल्लक आहे. मग 2 तालुक्यामध्ये नक्षलवाद शिल्लक असेल तर नक्षलवाद निपटण्यासाठी हा नव्यानं कायदा पुन्हा आणण्याची कुठलीही गरज आज नाही आहे. आणि म्हणून जनसामान्यांच्या चळवळी ज्या आज सरकारच्या कारभाराच्या विरोधात असंतोषातून निर्माण होत आहेत, सरकारचे जे जनविरोधी निर्णय आहेत त्याच्यातून निर्माण होत आहेत, त्या दडपण्यासाठी आणि कुणीही आपल्या कुठल्याही धोरणाला विरोध करू नये, आपण विनासायास सर्व काही त्या ठिकाणी गौतम अदानींना, अंबानींना देऊ शकलो पाहिजे. जनतेच्या जमिनी घ्यायच्या आणि 8 दिवसाच्या आत त्या उद्योगपतींना आंदण द्यायच्या, हे कामकाज आपल्याला करता यावं, याच्यातून मोठ्या प्रमाणात पैसा आपल्याला खाता यावा आणि याला कुठेही जनतेचा विरोध होऊ नये या उद्देशानं हा कायदा आलेला आहे.
आता जे सरकार सत्तेत आहे महायुतीचं, त्यांनी मागच्या विधानसभेत आणि आत्ता निवडून आल्याबरोबर या नव्या विधानसभेत देखील पहिलं काम जर काही केलं असेल तर हे जनसुरक्षा विधेयक आणण्याचं. त्याच्या मागचा उद्देश सांगितला गेला की आम्हाला नक्षलवाद संपवायचा आहे. पण दुसऱ्या बाजूला केंद्रीय गृहमंत्री म्हणतात की आम्ही नक्षलवाद देशातला आटोक्यात आणलाय. स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की नक्षलवाद 2 तालुक्यापुरता मर्यादित आहे. मग हा नवीन कायदा आणण्याचं प्रयोजन काय होतं? तर सरळ आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या 2 राज्यांनी जो दणका दिला भारतीय जनता पक्षाला, त्यामध्ये जे विविध कार्यकर्ते, पत्रकार, जागृत नागरिक उतरले आणि महाराष्ट्रभर जी मोहीम राबवण्यात आली, ज्यामुळे महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्या. मुख्यमंत्र्यांनी हे विधेयक विधानसभेमध्ये मांडतानाच याचा उल्लेख केला की अशा ज्या चळवळी आहेत की ज्यांनी आमच्या विरोधात काम केलं त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हे विधेयक आहे. म्हणजे उघड आहे, जागृत नागरिकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, पत्रकारांना, युट्यूबर्सना, सोशल मीडियावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना हे सरकार घाबरलेलं आहे आणि त्यामुळे आवाज बंद करण्यासाठी त्यांनी अनेक पक्ष फोडले आणि सत्तेवर आले. लांड्या लबाड्या करून आज महायुती सत्तेवर आलेली आहे. त्यांना माहिती आहे की मोठ्या पुढाऱ्यांना ईडीची तलवार टांगून अडकवता येतं, पण जे गावोगाव पसरलेले संविधानिक विचारांचे कार्यकर्ते आहेत, पत्रकार आहेत, जागृत नागरिक आहेत, त्यांची तोंड कशी बंद करणार? ती तोंड बंद करण्यासाठी आणलेला हा जुलमी कायदा आहे. कारण याच्यामध्ये कायद्यात जरी म्हटलं असलं की नक्षलवादाचा बिमोड करायचा आहे, नक्षलवादाची व्याख्या करणारा एकही शब्द या कायद्यात नाही. मग तुम्ही बिमोड कशाचा करणार आहात? कशाला नक्षलवादी म्हणता? त्याची व्याख्या केलेली नाही, कारण उद्या तुम्हाला, मला, कोणालाही नक्षलवादी ठरवणं त्यांना सोपं जावं अशा प्रकारे हा कायदा रचण्यात आलेला आहे.
सर्वप्रथम या भाजपा शासनाचा करावा तेवढा धिक्कार कमी आहे. आपण पाहिले असेल की कशा पद्धतीनं वोट चोरी चालू आहे, त्याच्यानंतर पक्ष फोडी चालू आहे, त्याच्यानंतर आमदार फोडणं विकत घेऊन खासदारांना विकत घेणं, ह्यांना पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, त्यामुळे आज सगळी जनता भाजपा, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी सोडून आणि ज्या डाव्या संघटना आहेत या सगळ्या आज रस्त्यावर आलेल्या आहेत. आज सरकारला जर कुणी जाब विचारू शकत नाही तर ही लोकशाहीची हत्या आहे. आता आपण पनवेल महानगरपालिकेचे मला वाटतं काल टेंडर झालेत, हे कोणाला मिळाले? एक TIPL आणि एक JMPL ला. म्हणजे हे टेंडर जर उद्या आम्ही महाविकास आघाडीने त्यांच्यावर महापालिका आयुक्तांना जर प्रश्न विचारला हे टेंडर कसे झाले, तर अधिकारी सांगतील का ते क्वालिफाईड झाले आणि ऑनलाईन असल्यामुळे आम्ही त्यांना दिले. म्हणजे टेंडर जरी मिळालं तरी आपण त्यांना विचारायला गेलो तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर गुन्हे दाखल होतील आणि तुम्हाला जेलमध्ये जावे लागेल आणि तुमची संपत्ती जप्त होईल. तुम्ही कर नाही तर डर कशाला? तुम्ही छाती ठोकून सांगा ना आम्ही काही केलेलं नाही.
हे आंदोलन महाविकास आघाडी आणि इतर संघटना यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि हे जनसुरक्षा जे त्यांनी जे काढलेलं आहे हे फार म्हणजे लोकांना दडपशाहीचं काम चालू आहे. ही लोकांची दडपशाही कशी आहे की प्रत्येक ठिकाणी कुठला कार्यक्रम करण्यासाठी जायचं आलं की लोकांनी पुढे यायला नको याच्याकरता ह्या लोकांनी हे जनसुरक्षा कायदा लागू करण्याचं काम चालू केलं.
आज जो जनसुरक्षाच्या विरोधात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहेत, हा पडद्यामागून जे त्यांनी म्हटलं होतं मागे घटना दुरुस्ती, तर ती घटना दुरुस्ती त्यांना करायला मिळत नाही, तर पडद्या आडून कसं करता येईल, तर पहिला हा कायदा आणायचा, मग या कायद्याद्वारे सगळ्यांना बंदी घालायची, कोणी मोर्चे काढले कोणी आंदोलन केली की त्यांना दाबायचं, हा या महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योग आहे. याच्या पुढे आपण आता सांगितलं असेल बाळाराम पाटील साहेबांनी का आपला DB Patil साहेबांच्या नावाला अजून मान्यता दिलेली नाही. म्हणजे तर मुख्यमंत्री म्हणाले का हे सगळं पंतप्रधानांच्या अखत्यारीत आहे, म्हणजे यांची ही टोलवा टोलवी चाललेली आहे. आता पाहिलं असेल कॉन्ट्रॅक्ट 400-500 कोटीची झाली, आता अजून 400-500 कोटीची येणार आहेत आणि ती कोटीची कामं या सत्ताधारी भाजपने घ्यायची आणि त्याला विरोध करायला लागलं की त्यांच्यावर केसेस करत आहे. अशा रीतीने हे काळा कायदा आणण्याचा हे प्रयत्न करत आहेत. आपली सगळी जनता त्याने कशा रीतीने महाराष्ट्र सरकार आलेलं आहे सगळ्यांना माहितीच आहे. अशा रीतीने माजलेलं सरकार लोकांना अजून दाबण्यासाठी कसं काय प्रयोग करतंय ते आपण सर्वसामान्य जनतेने पाहिलं पाहिजे.
महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा विधेयक जे आता सरकारने आणलेलं आहे त्याचा विरोध होत आहे. खरं तर जनसुरक्षा विधेयक हे सरकारने जनतेच्या सुरक्षेच्या नावाखाली स्वतः विशेष अधिकार मिळवण्यासाठी काढलेला हा विधेयक आहे. या विधेयकामध्ये कुठल्याही पण संस्थेला किंवा व्यक्तीला 12 महिने तुम्ही अटक करू शकता. कुणी जर आपल्या देशामध्ये आवाज उठवला तर तुम्ही त्याच्या बंदी आणू शकता. तशाच प्रकारे सोशल मीडिया, माहिती तंत्रज्ञान ह्याच्यावर तुम्ही अंकुश आणू शकता. ह्याच्यासाठी हा विधेयक आणलेला आहे. खरं तर जनता सुरक्षा कुठे मिळणारच नाही, तसं सत्ताधारी राजकीय अधिकार त्यांना विशेष अधिकार मिळवण्यासाठी त्यांनी हे विधेयक आणलेलं आहे, जेणेकरून लोकशाहीला हे खूप मोठा घात आहे लोकशाहीचा.
आणि इथे विरोधकांवरती पूर्णपणे दबाव आणण्यासाठी हे विधेयक आणलेलं आहे. म्हणजे विरोध संपून जावो आणि पूर्णपणे ह्यांचं राज्य चालावं ह्या उद्देशाने हा विधेयक आणलेला आहे. तर आम्ही संपूर्णपणे ह्या विधेयकाचा विरोध करतो.
जनसुरक्षा जो कायदा आहे, हा कायदा लोकशाहीचा गळा घोटण्याची एक स्टेप आहे असं मी म्हणेन. कारण काय आहे, गेल्या 10-12 वर्षात आपण बघितलं, काल परवाच एक व्हीव्हीपॅटचा विषय आला की आता निवडणुकीचे फक्त ईव्हीएमचे काउंटिंग होणार, व्हीव्हीपॅटची काउंटिंग होणार नाही. त्याला धरून हा कायदा येतोय. म्हणजे लोकशाहीचा कसा प्रकारे गळा घोटला जातोय हे आपल्याला हळूहळू आता लक्षात यायला लागलेलं आहे. आणि आज जागृत लोकशाहीतले जे नागरिक आहेत त्या उभे राहिले तर काय होऊ शकतं त्याचा प्रत्यय आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आलेला आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर हे महायुतीचं शासन ते जागं झालं आणि अशा प्रकारचे कायदे ज्यांनी आपल्या प्रत्येकावरती खूप बंधन येणार आहेत, आपला जो बेसिक राईट्स जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेले आहेत त्या राईट्स वरतीच गदा येणार आहेत. आणि प्रत्येक गोष्टीवरचे जी बंधनं ही लोकशाहीला अतिशय मारक आहेत आणि लोकशाही धोक्यात आहे असं मी म्हणेन.
खरं तर या कायद्याचं नाव जनसुरक्षा विधेयक असलं तरी जनतेच्या विरोधातीलच हे विधेयक या ठिकाणी भासत आहे. या ठिकाणी आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जे संविधान आम्हाला दिलं, त्या संविधानावरती घाला घालण्याचं काम या कायद्याच्या निमित्तानं शासन करायला मागतंय. इतिहासाच्या पुस्तकामध्ये, नागरिक शास्त्रामध्ये आम्ही पाचवीला एक धडा शिकलो होतो की फंडामेंटल राईट, माझे मूलभूत अधिकार, मला अधिकार आहे लिहिण्याचा, मला अधिकार आहे बोलण्याचा, मला अधिकार आहे व्यक्त होण्याचा, आणि या अधिकारांवरती घाला घालण्याचं काम हे शासन या ठिकाणी करायला मागतंय. खरं तर आपण बघतोय की निवडणुकांमध्ये ही मंडळी कशा प्रकारे जिंकतात. या ठिकाणी त्यांना विरोधी पक्ष नको आहे म्हणून विविध पक्ष फोडले जातात. आज छोटे छोटे समाजसेवक, छोटे छोटे युट्यूबर, छोट्या छोट्या संघटना या ठिकाणी यांना जे विरोध करतात यांना हे लाईटली घ्यायला मागत नाहीयेत. यांना माहिती आहे की हा जनसमुदाय आता उफाळून उठलेला आहे, त्याच्यामुळे यांचा आवाज दाबणं त्यांना महत्वाचं ठरतंय. ब्रिटिश सरकारनं 1919 साली एक कायदा या ठिकाणी आणला होता, रोलेट ऍक्ट. या ऍक्ट मध्ये जे सरकारच्या विरोधात बोलतील त्यांना तुरुंगात डांबण्याचं प्रयोजन होतं आणि त्याचीच आठवण या निमित्ताने करून द्यायला मी मागतोय की त्याच पद्धतीच्या तरतुदी तुम्ही जर त्यांच्या विरोधात बोलला तर तुम्हाला तुरुंगात टाकलं जाईल, तुम्ही जर यांच्या विरोधात जर बोललात तर तुम्हाला शिक्षेस तुम्ही पात्र ठरू शकाल, तुम्ही यांच्या विरोधात जर बोललात तर तुमच्यावरती कारवाई होणार आहेत. त्या अनुषंगानं आज जनतेनं खरं तर महाविकास आघाडी किंवा संघटना नाही तर जनतेनं हा लढा ताब्यात घेण्याची गरज आहे. मी सर्व जनतेला या ठिकाणी विनंती करतोय की आपण या लढ्यामध्ये सामील व्हावं.